नमस्कार. तुम्ही पण मोठ्या सिटीमध्ये राहतात का? आणि फ् त्यातल्या त्यात फ्लॅटमध्ये? आणि आता पावसाळ्याचे दिवस सुरू झाले आहे. असे तर वर्षभर फ्लॅटमध्ये राहणाऱ्यांचा एकच प्रश्न असतो की बोलाय बोलायला कोणी नाही, मित्र नाही. आणि आमच्यासारख्या नवीन येणाऱ्यांना तर काहीतरी वेगळंच वाटते, सिटीमध्ये पण आणि फ्लॅटमध्ये पण. म्हणून आज तुमच्याबरोबर मी एक विचार शेअर करणार करणार आहे. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, तुमचे विचार पण मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर आजचा विचार असा आहे की आपण शहरात आलो खूप काही केल्यानंतर, तर खूप काही काय केलं आपण? म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करणे हा एक प्रसिद्ध विचार आहे जो सगळ्यांकडे असतो, म्हणजे ज्यांनी विश्व निर्माण केलं आहे त्यांच्याकडे, जो अनेकदा यश आणि कर्तव्याच्या दृष्टीने दिला जातो. या विधानाचा अर्थ असा आहे की काहीही नसताना शून्यातून केवळ जिद्द आणि कल्पनेच्या जोरावर एक मोठे आणि अर्थपूर्ण विश्व, म्हणजे काहीतरी महत्त्वाचे निर्माण करणे हा होतो. आता मला स्वतःला पण पडलेला प्रश्न आहे आणि मी तुम्हाला पण हा प्रश्न विचारते की आपण शून्यातून विश्व निर्माण केलं का विश्वातून शून्य निर्माण केलं? असा प्रश्न मला स्वतःला पण आहे आणि हा तुम्हाला पण आहे. कारण एखादी चारचाकी गाडी आणि भौतिक वस्तूचं प्रदर्शन मांडता आलं की आपण म्हणतो अमक्या तमक्या शून्यातून मी विश्व निर्माण केलं. प्रत्येकालाच असं वाटतं. म्हणजे होत आहे काय की सुख मिळेल, सुख मिळेल या आशेने माणूस श्रीमंत होण्यासाठी धडपडतोय, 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 पण सुखी काही दिसत नाही. आपण म्हणतो की आमच्या लहानपणी खूप मजा होती, खूप करमायचं, घर अगदी भरलेलं असायचं माणसांनी, दिवस कधी मावळायचा ते पण नाही कळायचं. मग आता आता काय झालं? कुठे गेली ती मजा? का वाटते आपल्याला एकटं एकटं? छातीत धडधड का होते? कशामुळे करमत नाही? आपण श्रीमंत होण्याकरता तर एवढी धावपळ केली, आज इथपर्यंत येऊन पोहोचलो, मग ही कशामुळे धडपड? मला होते धडधड, कदाचित तुम्हाला होते की नाही माहिती नाही, पण खरं कारण सांगू का तुम्हाला? विश्व निर्माण करण्याची व्याख्या आपली कुठेतरी चुकली. आपली बरं, स्वतः नेहमी स्वतःला दोष द्यायचा असं माझं मत आहे. कारण काही चुका आपल्या हातून पण होऊ शकतात, आपण देव नाही आहे. विश्व निर्माण करणं म्हणजे काय? नातीगोती जपणं, छंद जोपासणं, पाहुणे होऊन जाणं, पाहुण्यांचं स्वागत करणं, खूप गप्पा मारणं, घरच्या उंबऱ्यात चपलांचा ढीग दिसणं, खडखडून हसणं. ते हसणं तर विसरूनच गेले लोक.
आणि काळजातलं दुःख सांगून मोकळेपणाने रडणं. या गोष्टी आपण प्राप्त करू शकलो तर विश्व निर्माण झालं असं म्हणता येईल. शून्यातून विश्व निर्माण केलं असं वाटेल आपल्याला. आपल्या आयुष्यात या सर्व गोष्टींची वाढ झाली, सगळ्या भौतिक गोष्टींची, पण आपल्या ज्या काही गोष्टीमध्ये कमी आली. आता तुम्ही मला सांगा, आपल्या आयुष्यात ह्या गोष्टींची घट झाली का वाढ झाली? आपल्याकडे तर श्रीमंती आली, पण ह्या गोष्टी कुठं गेल्या? तुमचं आणि आमचं सर्वांचं सारखंच असतं. खरं दुःख तुम्ही मोकळेपणानं किती जणांना सांगू शकता? सांगू शकता का? असे किती मित्र तुम्ही जमा केले किंवा शेजारी, नातेवाईक आपण निर्माण करू शकलो का? का नाही करू शकलो आपण? कारण लोक काय म्हणतील? मग आपण विश्व कुठे निर्माण केलं? तर नाही मित्र हो, रजिस्ट्रीच्या कागदाच्या फायलीमध्ये विश्व नाही बरं का. भौतिक साधनांची रेलचेल म्हणजे विश्व नाही बरं का. नाही, लॉकरमध्ये ठेवलेले हिरेमोत्यांचे दागिनेसुद्धा विश्व नाही. मुखवटे घातलेल्या चेहऱ्यांची गर्दी म्हणजे विश्व नाही बरं. हे समजून घ्यावं लागेल आपल्याला. आपल्याला मोठे व्हायचं होतं आणि मोठे होण्याच्या त्या दडपणामुळे आणि कामाच्या व्यापामुळं सगळी नाती दूर गेली, सगळे लोक आपल्यापासून दूर गेले. इतरांना तुच्छ लेखण्यामुळे आणि अहंकारामुळे माणसं जवळ येणार नसतील तर काय कामाचं आपलं भौतिक सुख, आपली श्रीमंती? दुःख सांगायला, मन हलकं करायला जागाच उरणार नसेल तर आपण काय मिळवलं? म्हणून मला स्वतःला कधी कधी असं वाटते की आपण इथपर्यंत तर आलो, मग आपण शून्यातून विश्व निर्माण केलं का विश्वातून शून्य निर्माण झालं? मित्रांनो, मला आवडलेला खूप चांगला आणि असा हा लेख होता, तुमच्याबरोबर मी शेअर केला. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.